मला शिव्या देती बहीण चालू vlog मध्ये. मी आता नाईट वरून आले, पोहोचले जस्ट घरी. माझा अवतार बघा, फक्त वरचा टॉप चेंज केला, पॅन्ट तीच आहे. आणि एवढं मला रात्रभर त्रास झाला बापरे. मी चार वाजल्यापासून जागे हॉस्पिटलमध्ये, उलट्या, डोकं बिकं फटफट दुखायला. मी तेवढ्या काय बी नाही, काल शेवगा दिला होता तीच खाल्लाय मी.
काय बी खाते गाईस तिनं.
मम्मी चहा बनवायला लागली. मी येताना दूध आणले, मला म्हणे पावशेर दूध आण, तर मी आणलं येताना. मम्मी अजून घरी आहे, मम्मीला पण कामाला जायचंय. आणि बघा तिथं आवाज येतोय का? हो का, इकडे दाखव का चेहरा आहे बघा, त्या बघा तिकडं काय मेकअपचं काहीतरी चालू आहे तिचं, काय करायला लागली माहित नाही. बहीण पण जाणार आहे, तर मी एकटीच आता भूतासारखी घरात झोपून राहणार. मम्मीला म्हणलं चहा पाणी कर आणि मग तू जा. तर एवढा भयंकर मला त्रास झाला रात्री बापरे, मी लय उलट्या केलेत, एवढं डोकं फटफट उडत होतं माझं बापरे. तेवढ्या चार वाजता मी गोळी खाल्ली उठून हॉस्पिटलमध्ये. त्याच्यानंतर अर्धा पाऊण तासाने मला झोप आली. आणि तसंच माझा अवतार बघा कसा आहे. आता तोंड हातपाय धुते, मम्मीचा चहा वगैरे हुसतोय. मग मम्मीचा चहा वगैरे झाला की माझं पण तोंड हातपाय वगैरे धुवून होतं सगळं. चहा ठेवला मम्मीने आता. मग ही सगळे जाणार आणि मी एकटीच घरी भूतासारखी राहणार. काय बोलायचं आता. मी रिचार्ज मारला तर ते पैसे कट करून देणार ग तुला.
हो गो, ह्या फोनला मार गो.
ती बसली बाथरूम मध्ये आणि तिला वरडून सांगते मला रिचार्ज करणार म्हणून.
ही नंबर बघ काय आहे, एअरटेलच आहे, ह्याच्यावर टाक मला बॅलन्स.
काय बोलू आता मी मम्मीला? कुठलाही नंबर मला माहिती.
बघ ना दुसरा नंबर.
जा मग तू बस. चल मला चहा दे पहिले. शंभर रुपयाचा मी हिचा वॉच चोरण का? त्या वॉच साठी मला ही चोरटी ब्लॉगर बोलते. बघा ही असला vlog असला वॉच मला शहाणपणा शिकवती ती. आणि आणि चोरटी ब्लॉगर म्हणती.
अरे चोर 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 भाडी येतो, चोर भाडी, चोर आहे, चोर भाडी.
मी कशाला चोरू बाई हिज. चल तू चोर भाडी बावळट. चालू vlog मध्ये अजिबात मला बोलू नकोस, समजलं का तुला? समजने वाले को इशारा कॉफी, समजने वाले को इशारा कॉफी, समजली ना?
तुझी रियालिटी तुझ्या ह्याला कोण चॅनल.
त्यामुळे माझ्या नादाला लागू नको, कळलं का तुला?
गाईज लय चोर आहे गाईज ही.
ती चालली आता ऑफिसला. हा असू दे, तुला शानी स्वतःच मला दिलाय आणि भिकाऱ्यावानी मागून घेतलं परत. दे बाई माझा वॉच म्हण.
गाईज लय खोटं बोलती.
मला म्हणली तुला राहू दे बर का, आणि आता म्हणती दे आता माझा वॉच कुठं आहे दे म्हणून घेतलाय माझ्याकडनं मागून शंभर रुपयाचा वॉच.
गावाला जाताना खोटारडी, गावाला जाताना घेतलाय चोरून.
तो पण मी आता कसा घेते बघ फास्ट ट्रॅकचा वॉच, कळलं का?
कशा तो पण तू चोरून लपून ठेवला.
कॉफी इशारा कॉफी, समजलं का शाने? ती पण चालली आता कामाला. आता मी एकटीच घरी. मम्मी तर गेली, चहा पाणी झाला, आता हिनं पण निघाली. आता आता मी गपचूप झोपणार अगं इथं मस्तपैकी. डायरेक्ट दुपारीच उठायचं जेवणाला. ए जा ग बाई पड्डीच्या बाहेर, मला दरवाजा लावायचा. समजलं तुला? इस्त्री बिघडवून ठेवली ती सकाळ सकाळ तिथली इस्त्रीचं काम करणं झाली आता.
जा तेवढी इस्त्री घेऊन ये येताना, कळलं?
पैसे
ए बाई जा, पैशाच नाव काढू नको इथं. जहीर खायला पैसे नाही माझ्याकडे.
त्याला मी देते तुला दोन रुपये देते. उंदीर उंदीर मारायचे औषध देते तुला आणून.
जहरी जा. दोन रुपयाला कोणी जहर ठेवलंय का गाईच? तिला सांगा जरा. दोन रुपयाला तूच तुलाच द्यावं लागेल जहर बहुतेक मला वाटतं.
गाईस उंदीर मारायचं औषध देते तुला.
तुला का अजून माहित नाही दोन रुपयाला जहर भेट.
तुला जाडी दिसायले ना मी.
तू जाडीच आहे, म्हैस आहे म्हैस. मी मोठी आहे बघा, मी कसली स्लिम आहे. आणि बघा ही जाडी म्हैस बघा आमची, काळवंडलेली म्हैस पाण्यातली हो का. जाग पाहिजे यार, मला दरवाजा लावू दे.
कोणाची
जा ना यार, किती आरशात बघती राव ही. बघा ना गाईज यार, हिला कसं समजत, मला झोप आली. जा यार प्लीज, तू पटकन जा, मला झोप नाही काही. ए जा ना बावळट, जा. असं मी झोपणार ना, मला डोकं फट नाही काय, मी काय आवरत नाही बाई, मी झोपणार.
घर आवर आधी झोपती आळशी.
मला एकतर तब्येत ठीक नाही, मी चार वाजल्यापासून जागे उलट्या करून परेशान हॉस्पिटलमध्ये. तू जायची मी वाट बघते फक्त. मी डायरेक्ट कल्टीवर उलटी होणार आहे. समजी क्या तू, समजी क्या.
चांद तारे तोड़ लाओ, दुनिया
लय सिंगर तू भारी आहे, जा
मैं ही चाहूं, बस इतना सा ख्वाब है,
जा. आलाय तुझा आवाज कोमळ कोकिले सारखा, चांगल्या बोले कुहुवानी सारखा तुझा आवाज आहे, त्यामुळे तू जा अशी पट्ट दिशा पट्ट दिशा जा, पट्ट दिशा पट्ट दिशा पट्ट दिशा जा यार.
बस इतना सा ख्वाब है.
पज्जे पज्जे घर आवरायचा, पण मी आता काय आवरणार आवरणार आयो माझ्या आवाजाला काय झालं?
देवा रे.
मी घर काय आवरणार नाही उठल्याशिवाय. मी काय करणार? माझं डोकं फटफट उडाले. तिला फोन आला आता निघते वाटतं.
बघ ते माझ्या गर्लफ्रेंडचा फोन आला रोज मला फोन करतो.
काय हो ही नाही का प्रियंका म्हणून तिची नाही का मैत्रीण आहे खास, तिला करमत नाही अजिबात. रोज सकाळी ती जॉबवर निघली की हिला फोन आहे बघा ही. आणि तिचं काय म्हणजे एवढं म्हणजे क्लोजनेस ना की विचारू नका. फोन ती तिनं जॉबवर निघली की हिला फोन करायचा, हिनं निघली की तिला फोन करायचा. आणि एका जॉबवर पण नाही असल्या वक्तेझर मैत्रीण. काय बोलायचं आता, हिलाच ती पटते. काय हुडकायली की माय आता.
अरे
जा का तू, चल. चला गाईज, मी पण जरा आराम करते. हिला मी पाठवते, हाकलून देते घरातनं, कडी लावते आणि झोपते का नाही तर मी बास. मी दोन तीन एक जेव्हा जागीन तेव्हा उठणार. माझं डोकं फटफट उडायलं कारण माहिती आहे. जागा
तू कट केला का फोन तिचा?
हो ना गो.